निधी अभावी रखडलेली कामे स्वखर्चातून सुरू. प्रभाग क्रमांक 12 मध्ये खड्डे पडलेल्या रस्त्यांवर टाकण्यात येतोय 350 ते 400 गाड्या मुरुम. संतोष मामा गुज्जर, माजी नगरसेवक रामभाऊ गुज्जर, माजी नगरसेवक सलीम तांबोळी आणि विकास भैया राजापुरे यांचा पुढाकार. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये मागील अनेक वर्षांपासून विविध विकास कामे केली आहेत. ही कामे करत असताना काही कामे निधी अभावी रखडली देखील होती, परंतु त्याचा विचार न करता या भागामध्ये खड्डे पडून खराब झालेल्या रस्त्यांवर संपूर्ण भागामध्ये रस्त्यांवर स्वखर्चाने मुरुम टाकण्याचे काम सुरू आहे. या प्रभागामध्ये जवळपास 350 ते 400 गाड्या मुरुम टाकून हे रस्ते स्वखर्चाने व्यवस्थित करण्याचे काम संतोष मामा गुजर, माजी नगरसेवक रामभाऊ गुजर, माजी नगरसेवक सलीम तांबोळी आणि विकास भैया राजापुरे या तिघांनी हाती घेतले आहे. तसेच यानंतर अलिबाग नगर, आझिजा नगर, बाबर कॉलनी, कॅनॉल परिसरात देखील मुरुम टाकण्याचे काम सुरू आहे. ज्या ठिकाणी मुरुम टाकण्याची आवश्यकता असेल तिथे मुरुम टाकण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे.
मैं अलीबाग में रहने वाला हूँ और 10-15 साल से जो भी मसला चढ़ा तो हमने सलीम भाई को, विकास भैया को, राम भाऊ को बोल के नहीं करे. आज इंशाल्लाह ये रास्ते का काम हुआ और आगे भी उन्होंने करते बोले तो इंशाल्लाह हम उनके सपोर्ट कुछ है और जो भी मसला रहेगा तो हम उनके वास्ते खड़े रहेंगे.
शेख अली और वार्ड क्रमांक 12 में हमारे पास अलीबाग में बहुत परेशानी थी रोडों की यहाँ पर. यहाँ तक कि हम नगर सेवक गुजर साहब कने गए, सलीम तांबोली के पास भी गए और अपनी विकास भैया के पास भी गए और उन्होंने बोले जल्द से जल्द अपनी गली का काम शुरू करेंगे और इंशाल्लाह यहाँ पे मुरुम डाली हुई है इन्होंने, आप देख रहे हैं आप कि मुरुम भी डाली हुई है और इंशाल्लाह काम भी हो जाएगा मुकम्मल. और सलीम भाई ने बोले आइंदा साल भी इंशाल्लाह काम हो जाएगा मुकम्मल.
मध्ये अनेक ठिकाणी विकास कामे झालेत, पण काही निधीमुळं अलिबाग नगर हा परिसर आणि ह्या प्रभागामध्ये जेवढे काही नगर आहेत तिथं आम्ही पावसाळ्यामध्ये त्यांना शब्द दिला आणि आश्वासन दिलं की आम्ही हे मुरमुन जितक्या लवकर येईल तितक्या लवकरात लवकर आम्ही टाकू. पावसाळ्यामध्ये ह्या लोकांची एवढी परेशान झाली, यांनी वारंवार आम्हाला संवाद साधला. आमचे नेते संतोष गुजर व रामभाऊ गुजर आणि विकास भाऊ, आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. त्या माध्यमातून नंतर आम्हाला संतोष गुजर यांनी मार्गदर्शन केले. त्या प्रभागामध्ये जिथे जिथं आपण रोड नाही टाकले, निधीपायी आपल्याला रोड टाकता आले नाही, निदान त्या लोकांना दळणवळण करण्यासाठी, दवाखान्यात जाऊन जाणं येणं करण्यासाठी त्यांना निदान मुरुमाचे रस्ते आपल्याला बनणं आवश्यक आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम चालू आहे. आपण याच्या आधी आपण पाहिलं असेल, आपल्या प्रभागामध्ये पाण्याची खूप परेशानी होती. त्या माध्यमातून आम्ही टँकरच्या माध्यमातून या पूर्ण प्रभागाला, प्रभाग क्रमांक 12 मध्ये सगळीकडे टँकरच्या माध्यमातून पाणी दिलं, सगळ्या जनतेला लोकांना माहीत आहे.
नंतर काही काळानंतर इथं टाकी बी नव्हती. नंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करून, आम्ही सर्व नगरसेवकांनी पाठपुरावा करून, आपल्याला माहिती आहे आपल्या उशाच्या ठिकाणी कृषी कॉलनीमध्ये ओपन स्पेसमध्ये इथं मोठे टाकीचं बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक 12मध्ये आज टँकर मुक्त झालेला आहे. ह्या गोष्टीचा आम्हाला खूप खूप आनंद आहे. आणि येत्या काळामध्ये आणि जे जे रस्ते राहिले जिथे तिथं मुरुम टाकायची आवश्यकता आहे तिथं आम्ही 100% मुरुम टाकून देणार आहोत आणि 100% काम पूर्ण करणार आहोत.